नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, अखेरीस लोकसभा निवडणूक संपली आणि निकाल लागून सुद्धा आता दहा बारा दिवस झालेले आहेत आणि निकालाची खरी परिस्थिती सांगायची तर तुम्हारी भी जय जय हमारी भी जय जय, ना तुम हारे ना हम हारे, असं एक कुठच्या तरी मला वाटतं राज कपूरच्या सिनेमातलं गाणं होतं, त्याच्या ओळी मला आठवल्या. कारण भाजपला चारशे पार करणं सोडा, स्वतःचं बहुमत मिळण्यापासून सुद्धा रोखण्यामध्ये विरोधी पक्षांच्या आघाडीला यश आलं आणि आघाडी विस्कळीत असूनसुद्धा यश आलं. त्यामुळे ते जिंकलेले नाहीत पण हरलेले सुद्धा नाहीत आणि लागोपाठ दोनदा चांगलं बहुमत मिळवून सुद्धा यावेळेला अवघ्या काय तीस एकतीस जागांनी बहुमत हुकलेला भारतीय जनता पक्ष आहे. पण त्यांनी बनवलेली जी एन डी ए आघाडी होती, राष्ट्रीय लोकशाही आघाडी, तिचं मिळून बहुमत झालं आहे आणि त्यामुळे पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जो विक्रम आजपर्यंत मानला जात होता, लागोपाठ तीन निवडणुका जिंकून पंतप्रधान होणं, त्याची बरोबरी भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. आणि आता निकाल लागून जे काय आवेशात बोलायचं होतं प्रत्येकाला ते बोलून झालेलं आहे. त्याची नशा झिंग हळूहळू उतरायला लागली आहे आणि म्हणूनच सगळ्याच पक्षांकडे वरवर दाखवलं जात नसलं तरीही आतून येणाऱ्या विधानसभेचा जो काय तो विषय आहे तो पटलावर येऊ लागलेला आहे. कारण बाकीची राज्य सोडून द्या, पण हरियाणा, महाराष्ट्र आणि झारखंड ही तीन राज्य अशी आहेत की जिथे येत्या सहा सात महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका व्हायच्या आहेत आणि त्या निवडणुकांच्या निमित्ताने आपली परिस्थिती काय आहे, लोकसभेत जो काय निकाल समोर आला आहे त्यानंतर आपण कितपत टिकून राहू ही चिंता सगळ्याच पक्षांना आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीतले विरोधी पक्ष आहेत, ती चिंता महाराष्ट्रातल्या महायुतीमधल्या तीन पक्षांना आहे.
कारण जो निकाल लागलाय तो झारखंड थोडासा सोडला तर हरियाणा आणि महाराष्ट्रात जवळजवळ फिफ्टी फिफ्टी असा निकाल लागलेला आहे. आणि त्यामुळे या परिस्थितीत कोणाला काय विधानसभेत भवितव्य असेल याची चिंता सुरू झाली आहे. आणि म्हणूनच आपोआपच या सगळ्या निवडणुकीमध्ये जे पक्ष हिरिरीने उतरले होते त्यामध्ये सर्वात वाईट परिस्थिती ज्या पक्षाची असेल त्याची चिंता अधिक असते. आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात वाईट परिस्थिती म्हटली तर ती राष्ट्रवादी पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह निवडणूक आयोगाकडून मिळवून सुद्धा अजितदादा पवारांचा गट किंवा त्यांचा ग्रुप जो आहे तो चांगलं यश मिळवू शकलेला नाही. अजितदादांनी बारामतीसारख्या मोक्याच्या जागी आपल्या पत्नीला मैदानात आणलं आणि तरीही शरद पवारांना किंवा सुप्रियाताईंना पराभूत करणं त्यांना शक्य झालं नाही. किंबहुना चार जागा लढवल्या, त्यामध्ये कशीबशी एक सुनील तटकरे यांची जागा त्या पक्षाला मिळाली. आणि म्हणूनच जे सगळे पक्ष आपापल्या परीने विधानसभेची चिंता करतायत त्यामध्ये सर्वाधिक चिंतेचा विषय अजितदादा पवार यांचा आहे, कारण त्यांना कुठेही चमक दाखवता आलेली नाही. बारामती नजीकच्या शिरूर मतदारसंघात सुद्धा त्यांना आपल्या काकांना हरवता आलं नाही. हे सगळं मी एवढ्यासाठी सांगतोय की एक महाराष्ट्रातला प्रमुख पक्ष म्हणून राष्ट्रवादी पक्षाची ओळख होती, ज्याचं चिन्ह घड्याळ होतं, तो पक्ष खरोखरच आता उतरणीला लागलाय का? तुम्हाला आठवत असेल तर या लोकसभा निवडणुका ऐन रंगात आलेल्या असताना मी हिंदीमध्ये एक व्हिडिओ केला होता किंवा मराठीत होतं मला आठवत नाही, पण लोकसभा निकालानंतर महाराष्ट्रातले दोन राजकीय पक्ष कदाचित नामशेष होऊन जातील आणि तो अधिकाधिक बघितला गेला आहे. माझे जे एकूण लोकप्रिय व्हिडिओ आहेत त्यामध्ये तीन नंबरचा विषय हा तो आहे आणि अजूनही बघितला जातोय. आता ते जे दोन विषय मी अंदाजे सांगितलेले होते त्यात मी कोणाचं नाव घेतलं नव्हतं, पण काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष हे दोन न फुटलेले ओरिजिनल पक्ष सोडले तर ज्यांच्यामध्ये दुभंग झालेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोघांचे दोन दोन पक्ष होऊन जे चार पक्ष झालेले आहेत त्यापैकी कुठले तरी दोन पक्ष लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर नामशेष होऊन जातील, नावाला उरणार नाहीत असं मी भाकीत केलं होतं. त्यापैकी एक पक्ष अजितदादांचा असू शकतो असं स्पष्टपणे आता म्हणायला हरकत नाही. पण मी सांगितलं होतं दोन पक्ष आणि त्यातला दुसरा पक्ष कोणता हा मलाही पडलेला प्रश्न आहे. कारण शिवसेनेचे देखील दोन तुकडे झाले, पण त्यामध्ये अधिक जागा नऊ उद्धव ठाकरे गटाने जिंकले <coughs> जिंकलेल्या आहेत आणि सात जागा एकनाथ शिंदे यांच्या अधिकृत शिवसेना पक्षाला मिळालेल्या आहेत. <coughs> आणि त्यामुळेच उतरंडीला लागलेला एकनाथ शिंदे यांचा पक्ष किंवा उद्धव ठाकरे यांचा पक्ष असं बिलकुल म्हणता येत नाही. त्याची कसोटी अखेर विधानसभा निवडणुकीतच लागेल. पण ज्या तडफेने बाकीचे पक्ष विधानसभेच्या तयारीला लागले आहेत तेवढी घाई किंवा तडफ अजितदादा यांच्या पक्षामध्ये आणि गटामध्ये दिसत नाही. त्यांना खरोखरच धक्कादायक निकाल लागलेले आहेत आणि म्हणूनच हा प्रश्न विचारणं भाग आहे की आगामी राजकारणामध्ये पुढल्या दहा पंधरा वीस वर्षामध्ये अजितदादांना किंवा त्यांचा म्हणून जो पक्ष आहे त्या पक्षाला राजकारणात काही भविष्य उरलंय का? याचं कारण पहिलं असं आहे की अजूनही त्यांच्या पक्षामध्ये जी दुफळी झाली त्याविषयीचा निवडणूक आयोगाचा जो निकाल आहे त्याला सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं गेलेलं आहे आणि ते ज्या आधारावर नाव आणि चिन्ह अजितदादांना देण्यात आलं होतं त्याची कसोटी नुकतीच लागलेली आहे. सर्वाधिक आमदार त्यांच्या बाजूने होते, सर्वाधिक पदाधिकारी त्यांच्या बाजूने होते, म्हणूनच तेच ओरिजिनल पक्ष आहेत असा जो निवडणूक आयोगाने निकाल दिलेला होता त्या निकालाला शरद पवारांनी, सुप्रियाताईंनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिलेलं होतं आणि आता तोच आधार घ्यायचा तर ताज्या निवडणुकीमध्ये त्यात शरद पवारांनी फार मुसंडी मारलेली आहे आणि पुतण्या कमालीचा मागे पडलेला आहे. आणि म्हणूनच भविष्याच्या राजकारणात अजितदादांना काही भवितव्य आहे का असा प्रश्न पडतो. आता त्यात आणखीन एक गंमत लक्षात घेतली पाहिजे.
की जी राज्यसभेची अल्पकाळ मुदत असलेली जागा आहे तिथे अजितदादांनी आपल्या पत्नीला सुनेत्राताई पवारांना उभं केलेलं आहे आणि विरोधात कोणीही नसल्यामुळे त्या निवडून आल्या जमा आहे, योग्य वेळी त्यांच्या नावाची घोषणा होईल अशी एक चर्चा आहे की नरेंद्र मोदींचं जे तिसरं सरकार बनलं त्यामध्ये लोकसभेतला एकमेव आमदार असल्यामुळे त्यांच्या वाट्याला फक्त एक राज्यमंत्रीपद देण्याचा निर्णय एन डी एमध्ये घेण्यात आला किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतला. ते पद अर्थातच प्रफुल्ल पटेल यांना अपेक्षित होतं आणि ते पद कायम राहावं म्हणूनच असेल त्यांनी अर्धी टर्म झालेली राज्यसभेची जागा सोडून राजीनामा देऊन परत एकदा पूर्ण सहा वर्षाची टर्म मिळावी म्हणून अवघ्या काही महिन्यापूर्वी निवडणूक लढवली होती आणि ते निवडून आले होते आणि त्यामुळे त्यांची जी जागा होती ती रिक्त जागा भरण्यासाठीच ही राज्यसभेची निवडणूक होते आणि तिथे अजितदादांनी आपल्याच पत्नीची वर्णी लावलेली आहे. आता ही जी राज्यसभेची सॉरी राज्यमंत्रीपदाची झूल आहे ती सुनेत्राताईंना मिळणार का याचीही चर्चा आहे. पण हे सगळं वागणं बघितलं की मला असं वाटतं की अजितदादांना आपल्या राजकीय भवितव्याची काडीमात्र चिंता नसावी, अन्यथा त्यांनी ही राज्यसभा निवडणूक आपल्या कुटुंबापुरती मर्यादित केली नसती. एक मंत्रीपद कॅबिनेटचं मिळावं, कारण आपण यापूर्वी कॅबिनेट मंत्री होतो म्हणून प्रफुल्ल पटेल यांनी ते मंत्रिपद नाकारलेलं आहे आणि सुनील तटकरे ते राज्यमंत्रीपद स्वीकारायला तयार असताना सुद्धा त्या मंत्रिपदाला अजितदादांनी नकार दिलेला आहे. या सगळ्या घडामोडी जर आपण एकत्रित करून विचार केला तर सत्तेच्या राजकारणात अजितदादांचा कमालीचा गोंधळ उडालेला दिसतो आणि त्याचं कारण अजितदादांच्या आजवरच्या कारकिर्दीत आणि स्वभावात शोधता येतं. अजितदादा हे अर्थातच सामर्थ्यशील काकांच्या मेहरबानीने राजकारणात आले, प्रस्थापित झाले. अगदी पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आल्यानंतर सुद्धा त्यांना तात्काळ राज्यात मंत्रिपद मिळालेलं होतं आणि त्यामुळे सत्तेत राहण्याची जी सवय होती त्यामुळेच कदाचित त्यांना मुख्यमंत्रीपदाची जी महत्त्वाकांक्षा होती ती फरफटत घेऊन गेली.
त्याचा काही प्रमाणात गैरफायदा त्यांच्या काकांनी शरद पवारांनी आपल्या डावपेचासाठी वापरला. तिथे अजितदादांचं प्यादं किंवा मोहरा बनवला आणि बळीसुद्धा दिला. हे सगळं सत्य असलं तरी अजितदादांकडे स्वतःची अशी राजकीय ताकद किती, संघटन कौशल्य किती याचाही विचार करावा लागेल. पक्षातले किंवा पक्षाबाहेरचे जे कोणी लोक त्यांनी गोळा केले आजपर्यंत, म्हणजे पक्ष फुटताना नव्हे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काकांच्या नेतृत्वाखाली खाली काम करताना सुद्धा धनंजय मुंडे वगैरे लोकांना फोडून आपल्या पंखाखाली आणण्याचं राजकारण अजितदादांनी केलं होतं. त्यात सत्तेचा वाटा मोठा होता. आपल्या हाती सत्ता असेल तर अजितदादा हे अत्यंत झुंजार नेते असतात, स्पष्ट वक्ते असतात. पण सत्ता जिंकून आणणं यासाठी अजितदादांनी आजपर्यंत आपलं कसब कौशल्य दाखवलंय असं कधी दिसलेलं नाही. उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात असताना त्यांनी त्याच निलेश लंकेला हाताशी धरून पारनेर नगरपालिकेतले शिवसेनेचे नगरसेवक फोडले होते आणि त्यांना राष्ट्रवादीत आणलं होतं. त्यातून महाविकास आघाडीत नाराजी निर्माण झाली होती. शेवटी शरद पवारांनी हस्तक्षेप करून ते नगरसेवक परत मातोश्रीकडे पाठवले होते. पण मुद्दा एकच आहे की सत्ता ही अजित पवारांची खरी ताकद आहे. राजकीय संघटन जोडलेली माणसं, कार्यकर्त्यांचं मोहोळ, अशा रीतीने अजितदादा राजकारणात उभे राहिलेले नाहीत. आणि म्हणून त्यांनी कुठलीही पदं भूषवली असतील आणि कुठल्याही पदावर चांगलं काम केलेलं असेल तरी ते सत्ता हातात होती म्हणून केलं. सत्तेबाहेर राहून अगदी तुम्ही साधारण वर्षभर उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळल्यानंतर वर्षभर अजितदादा विधानसभेमध्ये एकनाथ शिंदेंच्या विरोधात विरोधी नेता म्हणून काम करत होते. या कालखंडामध्ये विरोधी नेता म्हणून अजितदादांनी कुठलीही चमक दाखवली नाही. प्रचंड बहुमत निवडणुकीतून आणायचं आणि तरी मित्राने दगा दिल्यामुळे विरोधी पक्षात बसायचं, आधी पाच वर्ष मुख्यमंत्री पद राबवायचं, कारभार करायचा, हे सगळं करूनही विरोधी पक्षात बसायची वेळ आल्यावर विरोधी नेता म्हणून देवेंद्र फडणवीसांनी जी चमक दाखवली होती त्याचा दहा टक्के हिस्सा देखील अजित पवारांना एक वर्षात विरोधी नेता म्हणून दाखवता आला नाही. हां, नियमानुसार, परंपरेनुसार, व्यवहारानुसार जो काय विरोध एकनाथ शिंदे सरकारला किंवा महायुती सरकारला करायचा ते ते करू शकले, पण अडीच वर्षात विरोधी नेता असूनही देवेंद्र फडणवीसांनी ज्या प्रकारे महाविकास आघाडीच्या सरकारला हादरून टाकलेलं होतं त्याचा दहा टक्के हिस्सा देखील अजितदादांना जून बावीस ते जून तेवीस या विरोधी नेतेपद राबवण्याच्या काळात दाखवता आला नाही. आणि याचं एकमेव कारण असं आहे की अजितदादांच्या पाठीशी दोन्ही काँग्रेसचे मिळून आणि उद्धव ठाकरेंचे मिळून जवळपास शंभर आमदार होते. विरोधी पक्षात एकनाथ शिंदे विरोधातले किंवा शिंदे सरकारच्या विरोधातले शंभरपेक्षा अधिक आमदार होते, पण त्या शंभर आमदारांचं पाठबळ घेऊन शिंदे सरकारला दे माय धरणीधाय धरणीठाय करून सोडणं अजितदादांना जमलं नाही. आणि याचं कारण अजितदादांचं राजकारण हे सत्तेशिवाय असूच शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच सत्तेच्या आधारावर राजकारण करणारे किंवा विकास किंवा इतर सामाजिक कामं करणारे जे लोक असतात त्यांना संघर्षाचं राजकारण करता येत नाही. शरद पवारांची गोष्ट उलटी आहे, एकनाथ शिंदेंची गोष्ट उलटी आहे. ते संघर्ष करत करत सत्तेपर्यंत येऊन पोहोचले. वारंवार संघर्ष करून आपलं राजकीय डावपेच खेळून शरद पवारांनी दीर्घकाळ राजकारणावर आपला ठसा उमटवलेला आहे. अजितदादांचं तसं बिलकुल नाही आहे. अजितदादा सत्ता असल्यामुळेच काहीतरी करू शकतात आणि सत्तेशिवाय काही करू शकत नाहीत, हे त्यांचं सगळ्यात मोठं दौर्बल्य किंवा विकनेस आहे विकनेस आहे. आणि म्हणूनच सत्तेत त्यांच्याबरोबर सगळेच्या सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जवळजवळ चाळीस बेचाळीस आले आणि ते प्रत्येकजण एक गोष्ट बोलत होते की आपल्या विभागात विकास करायचा तर सत्ता हवी, अधिकार हवा. मग प्रश्न असा येतो की सत्ता हाती नसताना भारतीय जनता पक्ष असो, शिवसेना असो किंवा वेगवेगळ्या राज्यातले जे पक्ष असतील त्यांनी सत्ता कशी मिळवली, तिथला विकास कसा केला, जनतेचा विश्वास कसा संपादन केला, जनतेची मतं कशी मिळवली. अजितदादांनी आपलं संघटन कौशल्य किंवा संघर्षाचं राजकारण करण्यातली असमर्थता आहे हे विकासासाठी सत्तेची गरज या युक्तिवादाने लपवून ठेवलं होतं आणि ते या निवडणुकीने उघडं पाडलं.
बारामतीमध्ये सुद्धा त्यांना मोठं यश मिळवता आलं नाही. भाजप किंवा शिंदे गट पाठिंब्याला असताना सुद्धा याचं एकमेव कारण असं की बारामती परिसरामध्ये विधानसभा किंवा लोकसभा क्षेत्रामध्ये अजितदादांनी दीर्घकाळ खूप कामं केली असेल, अगदी विकासाची कामं केली असेल, सामाजिक कामं केली असतील, छोट्या मोठ्या सामाजिक घटकांची कामं केली असतील, पण ती ते करू शकले याचं कारण त्यांच्या हाती सत्ता होती आणि ती सत्ता देणारा त्यांचा काका होता. ही जी जनभावना आहे त्यातून बारामतीमध्ये अजितदादांच्या पत्नीचा पराभव झाला. आणि ज्या प्रकारे आपल्या पराभूत पत्नीला अजितदादा राज्यसभेच्या अल्पकालीन निवडणुकीसाठी उभे करतात ते बघितलं तर असं वाटतं की अजितदादांना राजकीय पक्ष चालवायचाच नाही आहे. त्यांना ह्या वर्षभराच्या अनुभवातून एक गोष्ट कळलेली आहे की आपण संघर्षाचं राजकारण करू शकत नाही, आपण स्वतंत्रपणे पक्ष चालवण्याची क्षमता बाळगू शकत नाही आणि ती आपल्यामध्ये नाही. तेव्हा जेवढी संधी आहे तेवढं उरकून घ्या, उकरून घ्या. या निर्णयाप्रत अजितदादा आलेत का अशी शंका येते. त्यांचे सहकारी आहेत सुनील तटकरे, त्यांनी काँग्रेस आणि शेकापच्या दिग्गजांशी टक्कर घेत घेत रायगड जिल्ह्यामध्ये आपलं स्थान निर्माण केलं आणि बाजूला अजितदादा आहेत. काकांचं एवढं पाठबळ असताना सुद्धा स्वतःचा पाया, स्वतःचा बेस अजितदादा निर्माण करू शकले नाहीत. आणि म्हणूनच छगन भुजबळ असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा पक्षातले इतर नेते असतील, त्यांना सांभाळणं, एकत्र ठेवणं आणि पक्षाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळवून देणं अजितदादांच्या आवाक्यातलं दिसत नाही. आणि म्हणूनच विधानसभा निवडणुकीपर्यंत तरी अजितदादांचा पक्ष टिकणार आहे का अशी शंका माझ्या मनात आली. मी ती तुमच्यासमोर मांडली. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.